आज अ, मूर्तिजापूर परिक्षेत्रामध्ये अ, नागरिकांना सवलतीच्या दरात अ, सामाजिक वन विभागाकडून अ, वृक्ष अ, उपलब्ध व्हावे म्हणून इथं अ, मूर्तिजापूर शहरात अ, मध्यवर्ती भागात एक सामाजिक वनीकरण विभागातर्फे अ, वृक्षांचा स्टॉल लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना अ, शासकीय अ, निर्णयानुसार सवलतीच्या दरामध्ये रोपे उपलब्ध होणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा उपयोग करावा व या वनमहोत्सवाच्या कार्यक्रमात स्वतः सहभागी व्हावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.